Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपला जो काही व्हिडिओ आहे हा मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण महत्वाचं म्हणजे बऱ्याचदा होतं काय की ज्या वेळेस आपल्याला अर्जंट ब्लाऊज द्यायचा असतो किंवा आपली खूप प्रॅक्टिस झालेली असते आणि आपल्याला कमीत कमी टाइममध्ये ब्लाऊजची कटिंग करायची असते, तर त्यावेळेस काय करायचं? तर आज मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कशी म्हणजे डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग कशी करायची तर हे सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून डायरेक्ट कपड्यावर ब्लाऊजची कटिंग करणं खूप सोपं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्ही जर थोडं नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ बघितला तर डायरेक्ट कपड्यावर कटिंग सहजच करता येईल. आणि यामुळे हे होईल की तुमचा टाइम वाचेल आणि कमीत कमी टाइम मध्ये तुमचा परफेक्ट अशी ब्लाऊजची कटिंग सहजच होईल. ठीक आहे,
तर मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. तर त्यासाठी हे बघा, हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि अस्तरसुद्धा त्यासाठी आपण घेतलेला आहे. तर हा खणाचा ब्लाऊज आहे. तर कटिंगच्या आधी आपल्याला कुठली कुठली मेजरमेंट्स लागतात ते सांगते. त्यासाठी लागतं आपल्याला उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर आणि मुंडा. ठीक आहे. आणि हे बघा, या ब्लाऊजचं शोल्डर आहे दोन इंच. तर एवढी मापं आहेत या ब्लाऊजची. तर त्यात किती ॲड करायचं ते बघूया. तर उंचीमध्ये एक इंच ॲड करायचं, तर टोटल किती झाले मग साडे चौदा. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. तर इथे छाती आहे चौतीस, तर चौतीसचा चौथा भाग होतो साडेआठ आणि दोन इंच आपण मार्जिनसाठी ॲड केलेला आहे. तर तुम्ही इथे दीड इंच पण ॲड करू शकतात, पण मी इथे दोन करते कारण की हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. ठीक आहे. त्याचबरोबर याची कमर आहे साडे एकोणतीस, पुढचा गळा आहे साडेपाच, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड करूयात, तर किती झाले सहा. त्याचबरोबर मागच्या गळ्यात सुद्धा आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे, तर साडेदहा अधिक अर्धा झाले अकरा, तर आपण कटिंग करताना टाकणार आहोत मागचा गळा अकरा इंच. ठीक आहे. बाही लांबी आहे आठ, दंडघेरा आहे अकरा, इथे मुंडा आहे पावणे सहा, तर हा फिटिंगचा आहे. ठीक आहे. आणि इथे आपलं या ब्लाऊजचं शोल्डर आहे दोन इंच. रेग्युलर शोल्डर आपलं हे अडीच इंच असतं, पण याचं शोल्डर हे कमी आहे, तर दोन इंच शोल्डर असेल तर ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. तर किती मार्जिन ॲड करायचं ते पण झालं. तर आता आपण आपल्या कटिंग करायला सुरुवात करूयात. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे. तर अस्तरचा ब्लाऊज असला की सगळ्यात आधी आपण अस्तरवर कटिंग करत असतो. ठीक आहे. चला तर मग आता कटिंग करायला सुरुवात करूयात.
तर हे बघा हा ब्लाऊज पीस आणि हा त्यासाठी घेतलेला आपण अस्तर आहे. ठीक आहे, तर हे बघा आता अस्तर कशा पद्धतीने फोल्ड करायचं, त्याची घडी कशा पद्धतीने आली पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आपण अस्तर. ठीक आहे, आणि खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करूयात म्हणजे ते सरळ येईल, कारण की हा कपडा थोडा तिरका होता. ठीक आहे, त्यानंतर आता बंद बाजूच्या साईडला सगळ्यात आधी टाकणार आहोत आपण ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा, एक इंच मार्जिन, तर टोटल साडेचौदाला मार्किंग इथे आपण करून घेतलेली आहे. त्यानंतर हे बघा अडीच गळा रुंदी आणि पाच इंच इथे शोल्डर घेतलेला आहे, कारण की दोन इंचच आपलं शोल्डर आहे. ठीक आहे, त्यामुळे मग त्यात अर्धा इंच आणि म्हणजे टोटल किती झाले ते अडीच आणि अडीच इंच गळा रुंदी, तर टोटल पाचला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर टाकणार आहोत मुंडा. तर हे बघा इथे मुंडा घेतलेला आहे पावणे सहा इंचाचा. ठीक आहे, तर आता मुंड्याची मार्किंग झाली आहे. तर आता टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर हे बघा इथे छातीचा चौथा भाग होतो साडेआठ आणि दोन इंच मार्जिन, तर साडेदहाला मार्किंग केलेली आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करायची आहे. तर तीच छातीच्या घडी साडेदहाची मार्किंग कमरेच्या साईडला करून ह्या पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. आता एवढं झाल्यानंतर आपल्याला जो काही मुंडा आहे त्याचं निम्म घ्यायचं आहे. ठीक आहे, येत नसेल तर तुम्ही इझिली टेप फोल्ड करून पण बघू शकतात. आणि हे बघा क्रॉसमध्ये दीडला मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपला जो काही मुंड्याचा आकार आहे ना तो आपल्याला व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, कारण की आधी आपण बॅक साईड कटिंग करत आहोत हे लक्षात राहू द्या. आता बॅक साईडची मार्किंग झालेली आहे, तर व्यवस्थित आता कट करून घेऊयात. हे बघा जशी मार्किंग केलेली आहे त्यावरच एक्झॅक्टली आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडला बघा आपण एक लाईन ड्रॉ केलेली ते सरळ येण्यासाठी, तर तिथून पण आपण कट करून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा आता हा बॅक नेक आपला कटिंग करून झालेला आहे. तर आता आपण ब्लाऊजचा पुढचा भाग कटिंग करून घेऊयात. तर हे बघा सगळ्यात आधी जो काही आपण बॅक नेक कटिंग करून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि तो जेवढा आहे ना म्हणजे ॲज it is आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे सगळ्या साईडने. ठीक आहे, आणि त्यानंतर काय चेंजेस करायचे ते मग मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर हे बघा ही व्यवस्थित आपण बॅक नेकची मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता यानंतर काय करायचं आहे बघा, सगळ्यात आधी आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचे आहे. तर हे बघा जो मुंडा टाकलेला पावणे सहा तोच इथे मार्किंग करून क्रॉसमध्ये एकला मार्किंग करायची आहे आणि पुढचा मुंड्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे, कारण की हा जो मार्किंग केलेला हा बॅक साईडचा मुंडा आहे. ठीक आहे, आणि पुढच्या मुंड्याचं मार्किंग झाल्यानंतर बॅक साईडचा जो मुंडा आहे त्याला क्रॉस केला आहे बघा, म्हणजे कटिंग करताना कन्फ्यूज होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर हे बघा साधारणतः पाव इंचाचा आपण लाईन मारलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर उंचीमध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचा आहे.
कारण की लक्षात राहू दे पुढच्या भागात एक इंच आपण एक्स्ट्रा ॲड केलेला आहे जो काही बॅक साईड आहे त्यापेक्षा. ठीक आहे, त्यानंतर गळा रुंदी अडीच इंचाला मार्किंग केलेली आहे आणि गळा आहे इथे सहा, ॲक्च्युली साडेपाच आहे, अर्धा इंच मार्जिनसाठी. ठीक आहे, आणि क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून पुढचा गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर पुढचा गळा आपण हा गोलच घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर हे बघा आता आपल्याला ह्या साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे, त्यापुढे दोन इंच. ठीक आहे, आणि उभा जो टक्स आहे तो आपल्याला पाच इंचाला मार्किंग करायचं. तर तो तुम्ही वरून साडेदहा केला तरी सेम येतो किंवा खालनं पाच केला तरी चालेल, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग इथे होतोय साडेसात, त्यानंतर त्यामध्ये दोन इंच हे बघा हे कटिंग केलेले आणि दोन इंच मार्जिन, तो टोटल साडे अकराला मार्किंग करून घेतलेली आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने हे पॉईंट आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हे बघा प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे आणि हे बघा हा खालचा सुद्धा पॉईंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. ठीक आहे, तर हा मधला दोन इंचाचा पोर्शन कट होणार आहे, त्यामुळे आपण कमरेमध्ये हे दोन इंच आणि मार्जिनचे दोन, तर असे टोटल साडेसातमध्ये चार इंच ॲड केलेलं आहे. ठीक आहे, एवढं लक्षात राहू द्या, कारण की हे कटिंग झालेलं मग आपल्याला फिटिंगला व्यवस्थित बसलं पाहिजे त्यासाठी. ठीक आहे, तर हे बघा आता ही मार्किंग झाल्यानंतर हा बॅक साईड बरोबर मुंड्यावर ठेवायचा आहे आणि जिथपर्यंत हाईट आहे ना तिथे मार्किंग करून घेतलेली आहे. तर ती साधारणतः एक इंच आहे, तर एक इंच पुढच्या साईडला पण मार्किंग केलेली आहे. आणि ह्या पद्धतीने हे बघा मी व्हिडिओत सांग दाखवलेला आहे तसं आपल्याला ते पॉईंट जॉईन करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर आता हे पूर्ण मार्किंग करून झालेली आहे, तर याची कटिंग करायची आहे. तर बघा कटिंग मी ज्या पद्धतीने करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा कटिंग करायची आहे, त्यात काही कन्फ्यूज होऊ नका. हे बघा जिथे बॅक साईडचं हाईट येत होती ना तिथेच आपण बघा कटिंग करून घेत आहोत, त्यामुळे व्यवस्थित लक्षात राहू द्या कशा पद्धतीने कटिंग करायची आहे ते. त्यानंतर हे बघा हा गळा वगैरे सगळं व्यवस्थित कडेकडेने कटिंग करायचं आहे. हे शोल्डर आहे, मुंडासुद्धा आपल्याला कटिंग बाकी आहे. त्यानंतर हे बघा हा प्रिन्सेसचा शेप जो आहे ना तिथून कटिंग केलेला आहे आपण आणि हे बघा पुढच्या मुंडापासून कट केलेला आहे, लक्षात राहू द्या बॅक साईडच्या नाही, नाहीतर मग सगळा शेपच चेंज होईल तुमचा. आणि हे बघा हा मधला पोर्शन कट करून आपण डायरेक्ट काढून टाकत असतो. ठीक आहे, आणि हे बघा ही कडेची जी लाईन आहे तिथून पण ठीक आहे पुढच्या मुंडापर्यंतच कटिंग केलेलं आहे. ठीक आहे, तर हे बघा आता हा आपला पुढचा पार्ट पण कटिंग झालेला आहे आणि बॅक साईड पण झालेला आहे. तर आता बाकी आहे आपली स्लीव्ज कटिंग करणं. तर स्लीव्ज आता उरलेल्या अस्तरमध्ये बसते की नाही ते बघूयात. जर बसत नसेल तर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर ती काही आता आपल्याला बसत नाहीये, तर आता काय करूयात आपण सेपरेट सेपरेट पण कटिंग करू शकतो. तर आता एकदा फोल्ड करून बघूयात ह्या पद्धतीने बसते की नाही, तरीसुद्धा नाही बसते. ठीक आहे, कमी पडते इथे आपल्याला. तर अशा वेळेस काय करायचं आता, सिंगल आपण आधी एक कटिंग करू शकतो बाही. ठीक आहे, तर हे बघा आता ती कटिंग कशी करायची तेही मी तुम्हाला सांगते. तर हे बघा या पद्धतीने घडी केलेली आहे आणि साडेआठ इंचाला मार्किंग केली आहे, छातीचा चौथा भाग. ठीक आहे, त्यानंतर जी काही बाही लांबी असेल त्यात अर्धा इंच ॲड करून मार्किंग करायची आहे. तीच मार्किंग बाही लांबीची आपण इकडे पण केलेली आहे आणि हा बॉक्स जो आहे ना तो आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. ठीक आहे, आता बघा वरून खाली आपल्याला किती माप टाकायचं आहे ते सांगते. हे बघा, तर इथे मी तीन इंचाला मार्किंग केलेली आहे आणि त्यानंतर एक एक इंचाच्या तीन मार्किंग करायच्या, खालच्या साईडला तीनच्या आतल्या साईडला आणि वरच्या साईडला तर ऑलरेडी केली आहे आपण. ठीक आहे, तर बघा हे दोन पॉईंट आधी जॉईन करायचे आहे आणि त्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करायचा आहे. त्यानंतर ही मध्ये जी लाईन आहे बघा ही, त्याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे, म्हणजे ते जे काही असेल त्याचं निम्माला मार्किंग करायचे आणि पुन्हा ते छोटे छोटे जे निम्मे आहेत ना त्याचं परत आपल्याला निम्म घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा साडेतीनचं निम्म घेत आहे मी आणि इकडच्या साईडला पण सेम निम्म घ्यायचं आहे. ठीक आहे, आता छोट्या छोट्या मार्किंग आहे, पहिल्या मार्किंगपासून अर्धा इंच वरती, दुसऱ्या मार्किंगपासून अर्धा इंच खाली मार्किंग करून हे बघा ह्या पद्धतीने बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे, ते पॉईंट जॉईन करत आणि मग हे बघा मी जशी कटिंग करते बाहीची सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. आणि हे बघा ही बाही ओपन केल्यानंतर पुढचा जो आकार आहे ना तो कट करायचा आहे. ठीक आहे, गडबडीत दोन्ही पण आपण सोबतच बऱ्याचदा कट होतं, त्यामुळे हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तर हा लक्षात राहू द्या. ठीक आहे, तर आता ही बाही ठेवून आपण दुसरी बाही एक कटिंग करून घेऊ. तर हे बघा दोन्ही बाही सोबत कट होत नव्हत्या, त्यामुळे आपण एक एक बाही कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा एक कटिंग झाल्यानंतर आता ही दुसरी आपण त्यावर ठेवून ॲज it is cut करून घेऊ. तर हे बघा आहे तशीच मार्किंग करून घेऊयात सगळ्यात आधी, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. हे बघा, ठीक आहे, आता मार्किंग करून झालेली आहे बाहीची. तर आता एक्झॅक्टली त्याच मार्किंगवर आपण कट करून घेऊयात. तेव्हा खालचं पण स्ट्रेट कपडा नव्हता तर तो पण आपण सरळ करून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा आता ह्या दोन्ही पण बाही आपल्या कट झालेल्या आहेत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल जर कपडा व्यवस्थित पुरत नव्हता आधी, कारण की घडी जेवढी पाहिजे तेवढी बसत नव्हती, त्यामुळे तुम्ही एक एक स्लीवसुद्धा कट करू शकतात. ठीक आहे, म्हणजे कमी कपड्यामध्ये ह्या पद्धतीने कटिंग केली तरीसुद्धा मग तुम्हाला पूर्ण तुमच्या ब्लाऊजची कटिंग तेवढ्या कपड्यामध्ये बसू शकते. ठीक आहे, तर आता हे बघा याचा फ्रंट पार्ट बॅक पार्ट सगळं कटिंग झालेलं आहे. तर ब्लाऊज पीस आपण कटिंग करून घेऊयात. तर हे बघा या पद्धतीने आधी घडी घालून घेऊयात आणि स्लीव्ज बसते की नाही ते बघूयात. तर सगळ्यात आधी आपण स्लीव्ज कटिंग करून घेणार आहोत. हे बघा डबल फोल्ड व्यवस्थित करून घेतलेला आहे, कपडा पण सरळ करून घ्यायचा आहे आणि ती बाही ठेवून बघूयात आपण.
तर नाही बसत आहे, पण काही प्रॉब्लेम नाही, दोन्ही साईडला आपल्याला थोडंसं जॉईंट द्यावा लागेल. तर आपण एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून हे कट करून घेऊयात आणि नंतर जॉईंट कसं द्यायचं ते मी तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस सांगेलच. ठीक आहे. आणि हे बघा आता बॅक साईड कट करून घेऊयात आपण. तर बरोबर हे बघ काठाच्या तिथे आपण मार्किंग करून घेणार आहोत. हे बघ डबल फोल्ड केलं, त्यावर ठेवायचं आहे बॅक साईड आणि सगळ्या साईडने थोडंसं मार्जिन ठेवून आपण हा बॅक पार्टसुद्धा कटिंग करून घेऊयात. ठीक आहे. आता बॅक साईड झालेली आहे, स्लीव्ह झालेली आहे. तर आता बाकी आहे पुढचा पार्ट. तर पुढचा पार्ट आता ठेवून घेऊयात. हे बघा, तर बंद बाजूच्या साईडनं हा पार्ट ठेवायचा आहे आणि त्या साईडने काहीच मार्जिन ठेवायचं नाही आहे, कारण की याला आपण बॅक हुक करणार आहोत, त्यामुळे मार्जिनची काही गरज नाही आहे. ठीक आहे, कडेने ठेवायची आहे, पण जिथे हुक लुक पट्टी असते तिथे मार्जिन न ठेवता आपण जॉईंटच कपडा घेतलेला आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर हे बघा हा पोर्शन पण कट करायचा आहे. तर याला पण सगळ्या साईडने आपल्याला थोडं थोडंसं मार्जिन ठेवून कटिंग करायचं आहे, म्हणजे आपल्याला ते स्टिच करायला सोपं जातं. ठीक आहे. तर हे बघा आता पुढचा पार्ट कटिंग झालेला आहे, अस्तर पण आणि ब्लाऊज पीसचा पण, त्यानंतर बॅक साईड आणि त्यानंतर स्लीव्ज. ओके, तर ही चौतीस साईजची प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर आपली कटिंग करून झालेली आहे. तर दोन इंच शोल्डर असेल तर कसं कटिंग करायचं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ठीक आहे. तर हे मी तुम्हाला अतिशय सावकाश आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा चौतीस साईजची प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग इझिली करता यावी यासाठी. त्याचबरोबर याचं दोन इंच शोल्डर आहे, तर तसं असेल तर कशी कटिंग करायची हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.